dhammapad चित्तवग्गो. कुंभुपमं कायमिमं विदित्वा नगरुपमं चित्तमिदं ठपेत्वा योधेत मारं पय्यायुधेनं जितं रखे अनवेसिनोसिया. या कायेला कुंभाप्रमाणे मडक्याप्रमाणे जाणून चित्ताला सुरक्षित घराप्रमाणे स्थापून प्रज्ञारूपी आयुधाने माराशी युद्ध करावे. जे मारापासून जिंकले आहे त्याचे रक्षण करावे आणि विश्रांती घेऊ नये. अर्थकथा. अरण्यात ध्यान करणाऱ्या बऱ्याच भिक्षूंना वृक्षदेवतांकडून उपद्रव दिला जात असे. जेव्हा भिक्षूंनी बुद्धाचे मत विचारले तेव्हा बुद्धाने त्यांना सल्ला दिला की त्या भिक्षूंनी आपली प्रेममय करुणा त्यांच्यासाठी दाखवावी. भिक्षूंनी त्याप्रमाणे केल्यावर त्याचा परिणाम म्हणून त्या वनदेवता भिक्षूंना मदत करणाऱ्या ठरल्या. शरीर हे भांड्याप्रमाणे किंवा नावेप्रमाणे मानल्याने भिक्षूंची प्रज्ञा विकसित झाली. बुद्धाने त्यांचे विचार जाणले आणि स्वतः त्यांच्यासमोर हजर होऊन ते करत होते ते बरोबर असल्याचे सांगितले.